गुढीपाडव्यापासून हिंदूंचे नूतन वर्ष सुरू होते. आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्रोते हो, दरवर्षी चैत्र शुक्ल प्रतिपदेस आपण गुढीपाडवा साजरा करतो. चैत्र प्रतिपदा म्हणजेच हिंदू नवीन वर्षाचा पहिला दिवस. हे येणारे संपूर्ण वर्ष आपल्यासाठी सुखाचे, समाधानाचे, समृद्धीचे आणि आरोग्यमय जावो यासाठी एक छोटासा उपाय आपण या गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून करा. आपल्या सर्वांच्या दारामध्ये आपण गुढी उभारणार आहोतच, याचे पूजन करणार आहोतच. श्रोते हो, संपूर्ण वर्षभरामध्ये जे 3.5 शुभ मुहूर्त येतात त्यापैकी एक मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा आणि म्हणूनच या दिवसाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य अगदी बिनदिक्कतपणे सुरू करू शकता. त्या कार्यामध्ये आपल्याला यश नक्की मिळेल. नवीन व्यवसाय, उद्योगधंदा सुरू करायचा असेल, फॅक्टरी टाकायची असेल किंवा कोणतेही शुभ कार्य करायचे असेल, एखाद्या वाहनाची खरेदी करायची असेल, एखादी मालमत्ता जर तुम्ही खरेदी करणार असाल तर यासाठी गुढीपाडव्याहून शुभ मुहूर्त दुसरा कोणताही नाही. या गुढीपाडव्यास आपण आपल्या घरासमोर गुढी उभारतो, त्याचे पूजन करतो. श्रोते हो, हा आनंदाचा दिवस आणि या आनंदाच्या दिवशी हे संपूर्ण वर्ष चांगले जावे यासाठी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या, कोणत्याही गोष्टीची सुरुवात चांगली झाली तर निम्मे यश या चांगल्या सुरुवातीमध्येच सामावलेले असते आणि म्हणून प्रत्येकाने आवर्जून हा एक उपाय 9 एप्रिल मंगळवारच्या दिवशी आवर्जून करा. 2024 या वर्षी गुढीपाडवा हा 9 एप्रिलला आलेला आहे. उपाय अत्यंत साधा सोपा आहे. आपण गुढी उभारताना काही कडुलिंबाची पाने या गुढीला अवश्य लावलेली असतीलच. कडुलिंबाचा ढगळा आपण लावलेला असेल. जेव्हा तुम्ही सायंकाळी सूर्यास्तावेळेस गुढी उतरवाल त्यावेळेस ही जी कडुलिंबाची पाने आहेत, ही पाने, त्यातील थोडीशी पाने आपण आपल्या ज्या ठिकाणी धान्य साठवता, मग तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी असेल, जे काही धान्य आहे या धान्यामध्ये आपण यातील काही पाने मनोभावे ठेवून द्या. तंत्रशास्त्रात अशी मान्यता आहे की हा उपाय केल्याने, हा तांत्रिक प्रयोग केल्याने त्या वास्तूमध्ये, घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही, तंगी कधीच निर्माण होत नाही, ते घर धनधान्याने सुजलाम सुफलाम राहते. दुसरी गोष्ट, हीच कडुलिंबाची काही पाने आपण आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या कपाटामध्ये, कॅशबॉक्समध्ये, गल्ल्यामध्ये, जिथे तुम्ही धन ठेवता, पैसा ठेवता, मौल्यवान वस्तू ठेवता, त्या ठिकाणी सुद्धा आपण काही पाने अगदी मोठ्या निष्ठेने, भक्तिभावाने अवश्य ठेवा. लक्षात घ्या, मी तुम्हाला यासाठीच सांगत आहे की कोणताही उपाय टोटका करताना आपण जोपर्यंत त्यावर पूर्ण विश्वास ठेवत नाही, निष्ठा ठेवत नाही, आपली आस्था त्या ठिकाणी असत नाही, तोपर्यंत आपल्याला त्या टोटक्याचे फळ मिळत नाही. त्यामुळे थोडीफार पाने जी आहेत ती आपण थोड्या भक्तिभावाने ठेवायची आहेत आणि जेव्हा पुढील गुढीपाडवा येईल त्यावेळेस आपण ही पाने काढून एक तर वाहत्या पाण्यात प्रवाहित करा तरी चालेल आणि त्याऐवजी आपल्याला नवीन पाने पुढील वर्षी ठेवायची आहेत. लक्षात घ्या, लहानांपासून मोठ्यांपर्यंत, गरिबापासून श्रीमंतांपर्यंत प्रत्येकजण हा उपाय अवश्य करू शकतो. आपल्याला पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या खूप शुभेच्छा. हे 2024 वर्ष आपल्यासाठी सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच भगवान विष्णूंच्या चरणी, माता लक्ष्मींच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि हा उपाय इथे मी थांबवत आहे. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी उपाय घेऊन. धन्यवाद.